हा मम्मी बोल ग. काय अगं येऊ राहिली ना, अशी काय करी ती गाडी तर भेटू दे मला. हा हा निघाली घरातून, आणली चहा पावडर, घेतली घेतली. अगं घेतली ना 1 किलो, अजून किती घेऊ?
अय कोमलताई,
हं?
अगं इकडं मागे.
बाया या इथं काय करू राहिले? बर थांब मम्मी, आलीच मी. हा हा.
बाई लयच बिझी काय तुम्ही तर?
हा मग तुम्ही काय करू राहिले इथं?
मी काय नाही करीत आहे, बसा.
हा? काय बसा, बोला ना, काय म्हणते? पाणी बिणी पिते का? मी पाणी आणलंय, देऊ का?
नाही, पाणी आणलंय?
हा बाटली बिसलरी.
अशा कुठं चाललंय बॅग भरून?
हा मम्मी का चालली मी,
म्हणूनच बाई लय हॅपी काय मग.
हा मग काय म्हणते,
किती दिवस आता?
जवळ मन होईल तवर.
बाई तुमचं लय चांगलं आहे मग.
मग नवऱ्या काळजीपूर्वक आहे माझा, तो म्हणतो तुला तवर राहायचं तवर राय, तवर येऊच नको, मन भरस तवर.
अगं बाई, असा नवरा प्रत्येकाला भेटो.
मग किती गुणाचा नवरा आहे माझा.
गुणाचा जेव्हा तुम्हाला त्याच्या अवगुण कळते तेव्हा कळेल मग किती गुणाचा.
मग ओ बाई काय बोलू राहिली तू?
मी जाऊ द्या, परत म्हणशान माझ्या घरात आग लावून राहिली.
मग काय म्हणायचं काय आहे तुला?
अहो तुम्ही माहेरी जाते ना तेव्हा तुमचा नवरा दुसऱ्याच बाईला भेटायला जातो.
हा या डावल्या का काय तुम्ही? मानावर तसा नाहीये.
दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत.
वा रे वा, काही नका बोलू, जळत असेल तुम्ही माझ्यावर.
जा, तुम्हाला माझं खरं नाही पटत ना म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते. जाऊ द्या, ज्याचं करायचं भलं तेच म्हणतं मा खरं.
कसं काय तुम्ही हे बोलू राहिला, काय सबूत आहे?
अहो मी पाहिलं 2-3 वेळा.
काय खोटं बोला ते?
जेव्हा तुम्ही माहेरी जाते ना तेव्हा रोज तुमच्या घरी बाई येत होती.
हा कोण येती?
काय माहिती तोंड बांधून येती.
हा
हा अहो एवढं भोळं नाही राहा माणसानी, आपल्या घरातही लक्ष द्यावं जरासं.
पण मग मला एक कळत नाही, तुम्ही पाहिलं मग मला तेव्हाच का बरं नाही सांगितलं?
परत म्हणलं असं माझ्या घरात आग लावी, ते आत्ताच म्हणलं ना तुम्ही.
ते आहे म्हणा, पण मग हा
बरं तुम्हाला खरं खोटं करायचंय का? चला मी तुम्हाला आज दाखवतेच. नाही ना मी तुम्हाला माझा ना स्टॉल देते, तो बांधून घ्या आणि पहा मग तुमच्या नवऱ्याची गंमत.
हा ना,
हा पण माझं नाव मध्ये नाही आलं पाहिजे.
बर नाही येऊन जाणार
हा चला मग. राहू दे ती बॅग इथंच, कोण नेणार नाही, आपण लगेच येऊ.
नाही ना.
हा चला.
मला एक सांग, तू काय मनावर लक्ष ठेवूनच होती का?
आम्ही कशाला लक्ष ठेवू, आता शेजारी म्हणल्यावर लक्ष राहतच, कोण येतं कोण जातं.
हा का? केव्हापासून तुम्ही लक्ष ठेवून होता? केव्हा किती वेळेस पाहिलं तुम्ही?
जेव्हा तुम्ही माहेर जाता तेव्हा.
हा का?
हा
तरच मी विचार करते हा माणूस एवढा गोडगोडीत का मला पाठवत राहतो दरवर्षी.
तुम्ही लय भोळ आहे पण तुमच्या ना भोळ स्वभावाचा ना.
हा ना, वर्षभरातून तर 10 महिने मी तिकडच राहते ना.
हा ना, म्हणूनच तुमचा नवरा एवढा शापरलाय बरं का.
हा हा ना, मला दाखवत कोण सटवी, मी पाहतेच तिच्याकडं.
पण मी काय म्हणते, तुम्ही ना आता आहे ना तुमच्या घरात लक्ष द्या. असं कवर माहेरी पळणार आहे, आता लग्न झालंय तुमचं.
अहो, पण मला नवरा लय जीव लावितो.
काय जीव लावी तो दुसऱ्या घरात घालून का? आता हे लागत का नाही मनाला?
बर दाखवा तुम्ही मला कोण आहे, पाहते मी तिच्याकडं.
हा चला मग.
चला.
बायको गेली माहेरी, लवकर आली तर लय मजा येईल. आजा आजा, मैं हूँ प्यार तेरा, वल्ला वल्ला इंतजार तेरा, आजा हा आजा हा आजा आजा.
बाय बाय, तुझा नवरा पाय वाट पाहत बसेल पाय.
हा ना.
दिसला काय बाय? इकडे इकडे.
अगं हा.
तुझाच नवरा आहे ना?
हा ना बाई, माझंच नवरा आहे ना.
आता तू जाय, मी जाते परत. तुमचं काय होतं पाहून घे बरं का. इथं नका कुस्ती खेळू, घरी जाऊन खेळा.
तसं नाही ग, पण गेल्या गेल्या मी बोलू काय, ती बोलते कशी हे मला काय माहिती.
हिंदीत बोला, हिंदी.
हिंदीत बोलू?
हा, ती बाई हिंदीच बोलायची.
हा ना.
हा.
पण मला तुटेल फुटेल येते बरं का.
जशी तशी बोलायची, त्याला कुठं लगेच तुम्ही ओळखू येणार आहे? तुम्ही तोंड बांधिले.
हा ना.
बरं जा जा, तो वाट पाहू राहील पा. जा जा, मी जाते घरी बरं का.
इथंच थांब ना मला जोडीला.
बरोबर, मी इथंच थांबते, जा.
अरे हाँ, आओ आओ, बैठो.
हाँ, हेलो, कैसे हो आप?
हाँ, मजे में है ना?
मजे में.
बायको जात नव्हती ना माहेरी.
क्या क्या?
मेरी बीबी मायके जाती नहीं थी ना.
क्यों, तुम तो बोल रहे थे बहुत जल्दी चले जाती है.
हाँ, नहीं गई वो, अभी गई वो.
हाँ, गई क्या?
गई. हाँ.
तो?
अभी रान मोकळा हो गए.
मतलब?
रान मोकळा म्हणजे अभी मैदान खुला हो गया.
मैदान मैदान खुला हो गया. मैदान खुला हो गया.
हाँ, मतलब अभी डर नहीं.
<laughs> अच्छा.
<laughs> तो अभी जाएंगे अभी.
तो फूल नहीं लेके आए?
फूल है ना, उधर घर में है ना.
घर में है?
बड़ा फूल लाया मैं.
बड़ा फूल लाए?
<laughs> हाँ.
अच्छा. तो अभी एक बात मेरे दिमाग में आ रही है, अगर आपकी बीवी को पता चला तो?
तो हाँ, मेरी बीबी को?
हाँ.
नहीं नहीं, उसको मालूमात नहीं होने देता मैं.
नहीं?
नहीं नहीं नहीं, ये जो बातें है ना, ये चुपके चुपके चलती है.
अच्छा, अगर उसको शक हो गया तो क्या करे?
शक हो गया तो मैं कुछ चाटा मार दूंगा ना.
झूठ बोलोगे?
झूठ बोलूंगा ना.
झूठ बोलोगे, हाँ.
<laughs> भाई, झूठ बोलने में काफी माहिर हूँ.
माहिर हो, अच्छा.
<laughs> उसको है ना, मैं इतने प्यार से रखता हूँ ना, इतना प्यार से रखता हूँ, उसको ऐसा लगता है ना मैं बहुत प्यार करता हूँ उस पे.
अच्छा, तो मतलब तुम्हारा झूठ झूठ वाला प्यार है?
<laughs> हाँ, झूठा प्यार है.
झूठा प्यार.
कवडीचं सुद्धा प्रेम नाही तिच्यावर मान.
अच्छा. और ज्यादा प्यार किससे करते हो?
नुसतं नाव. ज्यादा <laughs> मतलब अभी ऐसा है मतलब.
बोलो बोलो. मुझसे ही करते होंगे.
हाँ. हाँ, नहीं, आप जैसी लड़कियों से ही करता हूँ मैं.
मुझसे ही करते होंगे. लड़कियों से? कितनी लड़की है?
मतलब आती जाती रहती हो.
मतलब मैं पहले नहीं हूँ?
नहीं नहीं, आप <laughs>
मुझसे झूठ बोल रहे हो? सच बताओ, मैं थोड़ी ना झगड़ा करने वाली, बता ही दो.
नहीं. हाँ, नहीं, कैसा पहले भी थे मेरे पास, नहीं क्या?
थे? कितनी थी?
हाँ, अभी जान दो.
बता भी दो, इतना मत शर्माओ.
थी, दो तीन थी.
दो तीन थी.
हाँ.
फिर वो क्यों छोड़ के चली गई?
अभी चेंज ना, थोड़ा थोड़ा चेंज चाहिए ना.
हाँ, चेंज चाहिए.
चेंज चेंज थोड़ा.
अच्छा.
हाँ.
तो बहुत टाइम हो गया.
बहुत टाइम हो गई.
बहुत बातें हो गई. हाँ, तो मुझसे ना रहा नहीं जाता.
हाँ.
मतलब मला दम नहीं का निघत.
अच्छा, सबर नहीं हो रहा है.
हाँ, सबर हो तो जाएंगे अभी.
चलो, किधर जाना है?
हाँ? घरीच ना आपले.
घर? अच्छा, घर जाएंगे.
हाँ, घर पे. फिर किधर है?
मुझे लगा कहीं होटल लेके जाओगे.
नहीं नहीं, परवड़ता नहीं ना.
अच्छा, चिंगूस हो.
<laughs>
नहीं.
नहीं नहीं, कोई देख लगा, मैं थोड़ा सभ्य हूँ ना.
ओ अच्छा, मुझे तो पता ही नहीं था.
<laughs> हाँ, अभी निकलते हैं.
हाँ.
हाँ, चलेगा ना?
निकलते. चलो.
ये निकाल लो ना अभी.
हाँ, चलते चलते निकालती हूँ मैं.
हाँ.
अब चलो, आपको देखो शर्म बहुत आ रही है मुझे.
अरे.
तो आप आगे चलिए, मैं आपके पीछे पीछे आती हूँ.
इधर हमारा घर है, इधर शर्माने का नहीं.
अच्छा.
हाँ, इधर कोई देखता भी नहीं.
तो सच में?
सुनसान है ना, देखो ना.
हाँ, वो तो दिख ही रहा है.
हाँ, ये जंगल है सब.
अच्छा, तो आपका कहना है कि मैं अपना मुंह दिखाऊं?
हाँ, मुखा.
दिखा दूँ?
हाँ, दिखा.
देखो, डरना मत. हाँ, बहुत मेकअप करके आई हूँ.
क्या बोल रहे?
हाँ, बहुत अच्छा मेकअप करके आई हूँ.
अरे, मुझे तो बहुत खुशी हो गई.
है ना?
तो क्या बोल रहे?
बेहोश भी हो सकते. सच में.
मतलब आपने कुछ ये किया है क्या?
मैंने आज ना बहुत अच्छी तरह से मालिश की चेहरे की.
अरे बाप रे.
इसलिए कह रही हूँ, आप डरना मत.
Facial, facial.
हाँ, फेशियल किया है तो डरना मत. हाँ, तो आप आंखें बंद कर लीजिए.
नहीं नहीं, डरता. आंखें?
हाँ, आंखें बंद कर लीजिए, प्यार वाली आंखें बंद कीजिए. हाँ.
अच्छा, चलेगा चलेगा. खोलू?
नहीं नहीं, रुकिए रुकिए, अभी तो बहुत टाइम है आंखें खोलने के लिए.
अरे अरे
अभी तो बहुत मजा आने वाला है. हाँ.
हाँ, खोलू?
हाँ, खोलिए, बिंदास खोलिए.
अरे बापरे.
कैसी लगी मेरी आंखें? कैसा लगा मेरा मेकअप? बहुत खूबसूरत लगा ना?
ए तू अरे तू कस काय आली?
बहुत अच्छा लगा ना? हाँ?
हा. तू अरे.
बहुत अच्छा लगा ना? हाँ, बहुत हैंडसम हूँ ना मैं?
अरे बा.
बहुत ज्यादा क्यूट हूँ ना मैं?
अरे बापरे, मार नको, मार नको.
ये चाळे चालले इथं.
अरे. अगं, तू कस काय आली एकदम?
ये मी कशी काय आली?
हा.
तुमचे रिकामे चाळे पाहायला आली. मला वाटलं ना तुम्हाला असे धोका देशाल.
अरे बापरे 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 बाप.
हा हा हो दिला.
अगं, धोका केव्हा दिला मी तुला? हा.
हा, मला अंधारात ठेवलं, तुम्हाला लाज नाही वाटली का? लाज नाही वाटली का?
अगं, पण तुला कस काय माहित पडलं?
हा, लाज नाही वाटली का तुम्हाला? हे सगळे चाळे करायला लाज नाही वाटली का बरं?
अरे.
लाज नाही वाटली तुम्हाला? हा, मी काय पुरत नव्हती का तुम्हाला?
अरे बाई, ए बाई.
पुरत नव्हती तुम्हाला एवढं तीन तीन चार चार नालायक बेशरम, लाजा वाटल्यासारखं वागात या.
अगं बा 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 बा. अगं बाई, पण तुला समजलं का?
हं? काय तरी मी विचार करते, हा माणूस मला इतक्या दिवस माहेरी का ठेवितो, का बरं एवढं गोड गोड बोलतो, माझ्याच घरात बाया घालितो, माझ्याच बेडवर त्यांना झोपितो, तुला लाज नाही वाटत?
अगं तू जाते ना बाई. ओ बापरे बाप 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 बाप.
लाज नाही वाटत? हा, एवढा बिनलाजा झाला.
तंगड मोडलं ग तो बाप.
हा, बिनलाजावानी तंगडं मोडलं, तिच्या कुदायला मजा आली ना तुला?
ए बाई.
हा, मग विचार नाही आला माझा?
नाही, आता नाही करणार, आता नाही करणार आता.
माझा माझा विचार नाही आला तुला? आता नाही करणार? आता तू जिवंत ठेवेल का मी तुला?
अरे बाई, तुला समजलं कस काय?
मग जिवंत ठेवेल मी तुला? कसं समजलं त्याच्याशी मतलब नाहीये.
हा?
मी इथपर्यंत कशी आली हे मला महत्वाचं आहे. मला हे सगळं समजलं हे मला महत्वाचं. लाज वाटायला पाहिजे तुला, लाज वाटायला पाहिजे.
अगं चुकलं माझं, चुकलं, सॉरी सॉरी.
दोन पोराचा बाप ना तू. हा, का भरोसा पोरं सोडून जाते हे चाळे करायला?
अरे बापरे.
हे चाळे करायला तुला लाज नाही वाटत?
अगं आता नाही होणार ना, आता नाही, आता आता नाही होणार आता.
हा? का बरं? का बरं? का बरं? का बरं नाही होणार? का बरं नाही होणार?
अरे बाप ए बाई ए, अरे लोक येतील पाहतील.
सांग सांग. लोक
बाई बाई बाई, आता काय इथं का जीव घेते काय त्या माणसाचा?
जीव झेर पाजून मारून टाकली या माणसाला.
आता हे कोण आहे?
नको नको.
हं?
मी कोण आहे? अहो तुमच्या शेजार नाही का बंगल्यात राहते.
हा हा हा.
तिच्या लाज वाटायला पाहिजे. अरे किती ठरकी माणूस आहे तू, नीच.
अगं मी काय म्हणते, इथं लोकांना तमाशा दाखवण्यापेक्षा घरात नेऊन चेन ना काय छान तेवढं. हा आहे का नाही?
घरात घरात नाही, मी आता फरफटीत नेती.
हा
ए बाई तू कोण आहे?
तिने सांगितलं मला हिनी.
हा मी ना लय वेळा पाहिलं होतं, तुमच्यावर नजरच होती माझी.
अरे बापरे.
मला कळालं सुद्धा नाही हा माणूस असं वागतो बा माग. अरे एवढा जीव लावून आम्हाला धोका देतो. याला काय कमी केली होती मी? काय कमी केली होती?
काय कमी केलं होतं?
काय कमी केली होती? पडू नको तू, पडू नको. हं.
चुकलं ना बाई, आता नाही चुकणार, सांगू राहिलो ना.
अहो पण मला एक सांगा, या वयात शोभत का?
चुकणार नाही तू. लाज वाटायला पाहिजे. थोडी भारी बायको भेटेल तरी मन भरा नका.
अहो ती उभी राहील अशा 56 आहे तिच्या माग, पण तुम्ही छी, लाज वाटते हो अशा माणसांना बघून.
मी जर असं केलं असतं तर काय केलं असतं? हा
हा
काय केलं असतं?
काय काय करू तू?
हा
अहो सोन्यासारखी बायको भेटली, दोन पोरं आहे, त्यांच्या का पाहायचं ते दिलं सोडून कुठं लोकांच्या मागं लागत आहे.
ते तीन तीन चार चार बाया ठेवतो.
बाई हो,
अरे डुक्कर तोंडाच्या, लाज वाटू दे थोडंफार तुला.
आत
तुम्ही काय पाहून लग्न केलं होतं?
बंद करतो.
काय माहिती माझ्याला काय पटला होता.
तुम्ही काय पाहून लग्न केलं होतं?
काय बोल पटपट बोल, मा संताप ओरायला बोल पटकन.
काय? हा अगं सुंदर सुंदर होती म्हणून का, सुंदर होती ना.
मग आता का बरं शेण खाता बाहेर? आता प्रेम नाही राहिलं तिच्यावर?
नाही राहिलं ना.
अगं तो काय माहेरी जायची ना त्याच्यामुळे.
अयो तुम्ही ती तर मला तुम्ही पाठवी द्या.
हा म्हणजे मग तिला जायचं राहतं, मग देतो पाठवून.
पाय पाय
याच्यासाठी मला तो माहेरी पाठवितो. तरीच मी विचार करते वर्षातले 10 महिने मी माझ्या इकडं का बरं राहती?
बापरे,
हा
मग पोरं कोण सांभाळतं मग? ती बाई सांभाळते का आयटम गन?
नाही हो, काय बोलतोय.
मग
पोरा बी ना देत असल बाहेर काढून, पोराला म्हणत असं राखण करा. पोरा बी त्याच्यासारखीच आहे लापाट, खरं बोलती नाही.
अयो नाव
अगं इथं बोलू नको, चल आता घरी बोलू आपण.
काय घरात नेऊ तुला? घरात न्यायच्या लायकीचा तरी राहिला का तू?
अगं पण मी काय म्हणते, इकडे ना पब्लिकला शो करण्यापेक्षा घरात नेऊन काय चांदाचा तेवढे छान वाटलं सा फाशीला दे, नीड नको. तुझीच इज्जत जाणार, त्याची थोडी जाणार आहे. अशी त्याला इज्जत कुठे?
इज्जत ना त्याने पार तमाशा करून ठेवला. आता चल ना घरात, उठ ना, काय ला बिन लाज आणि बसून राहिला. चला बडा.
बरं झालं माझ्यामुळे कोणाचं तरी चांगलं तर झालं, एक संसार तरी वाचला. पण या माणसाने काय शेण खावं या वयात? शी, मला जर असा नवरा भेटला असता ना, त्याला उभा चिरून टाकला असता मी.